नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. श्री संत सती मैना आईचा पुण्यतिथी सोहळा विशेष मैना मातेचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. निघाले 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 वारकरी दिंडीला दिंडीला, निघाले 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 वारकरी दिंडीला दिंडीला, पुण्यतिथीला सती मैनाच्या भेटीला, पुण्यतिथीला सती मैनाच्या भेटीला. निघाले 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 वारकरी दिंडीला दिंडीला, निघाले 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 वारकरी दिंडीला दिंडीला, पुण्यतिथीला सती मैनाच्या भेटीला, पुण्यतिथीला सती मैनाच्या भेटीला. आगमन झाले पुण्यभूमीत, बऱ्हाणपुरेला पहिली भेट. आगमन झाले पुण्यभूमीत, बऱ्हाणपुरेला पहिली भेट. वंदन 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 केले समाधीला समाधीला, वंदन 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 केले समाधीला समाधीला, पुण्यतिथीला सती मैनाच्या भेटीला, पुण्यतिथीला सती मैनाच्या भेटीला. निघाले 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 वारकरी दिंडीला दिंडीला, निघाले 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 वारकरी दिंडीला दिंडीला, पुण्यतिथीला सती मैनाच्या भेटीला, पुण्यतिथीला सती मैनाच्या भेटीला. राम मंदिरी उभे श्रीराम, घेऊनी हाती तीर कमान. राम मंदिरी उभे श्रीराम, घेऊनी हाती तीर कमान. शरण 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 गेले चरणाला चरणाला, शरण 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 गेले चरणाला चरणाला, पुण्यतिथीला सती मैनाच्या भेटीला, पुण्यतिथीला सती मैनाच्या भेटीला. निघाले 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 वारकरी दिंडीला दिंडीला, निघाले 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 वारकरी दिंडीला दिंडीला, पुण्यतिथीला सती मैनाच्या भेटीला, पुण्यतिथीला सती मैनाच्या भेटीला. येथे नांदती संत महान, समाधी रूपे आहे बसून. येथे नांदती संत महान, समाधी रूपे आहे बसून. पावती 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 भक्ताला भक्ताला, पावती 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 भक्त जनाला जनाला. पुण्यतिथीला सती मैनाच्या भेटीला, पुण्यतिथीला सती मैनाच्या भेटीला. निघाले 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 वारकरी दिंडीला दिंडीला, निघाले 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 वारकरी दिंडीला दिंडीला. पुण्यतिथीला सती मैनाच्या भेटीला, पुण्यतिथीला सती मैनाच्या भेटीला. बऱ्हाणपुरेची शिष्या परम, सती मैनाची कीर्ती महान. बऱ्हाणपुरेची शिष्या परम, सती मैनाची कीर्ती महान. आजही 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 पावते नवसाला नवसाला, आजही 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 पावते नवसाला नवसाला. पुण्यतिथीला सती मैनाच्या भेटीला, पुण्यतिथीला सती मैनाच्या भेटीला. निघाले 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 वारकरी दिंडीला दिंडीला, निघाले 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 वारकरी दिंडीला दिंडीला. पुण्यतिथीला सती मैनाच्या भेटीला, पुण्यतिथीला सती मैनाच्या भेटीला. आज सोहळा पुण्यतिथीचा, गजर भारी हरिनामाचा. आज सोहळा पुण्यतिथीचा, गजर भारी हरिनामाचा. शंकर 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 गाता उल्हासला उल्हासला, शंकर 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 गाता उल्हासला उल्हासला. पुण्यतिथीला सती मैनाच्या भेटीला, पुण्यतिथीला सती मैनाच्या भेटीला. निघाले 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 वारकरी दिंडीला दिंडीला, निघाले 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 वारकरी दिंडीला दिंडीला. पुण्यतिथीला सती मैनाच्या भेटीला, पुण्यतिथीला सती मैनाच्या भेटीला, पुण्यतिथीला सती मैनाच्या भेटीला. श्री संत सती मैना माता की जय. धन्यवाद.